अशी सांगितली होती की हा स्लॅब तोडा आणि स्लॅब तोडून परत नवीन बांधा, कारण स्लॅब एक साईडला सरकलेला आहे. तर इकडे थूकपट्टी म्हणून या बिल्डरनी किंवा संबंधित ठेकेदारांनी थूकपट्टी म्हणून इकडे प्लॅस्टर फक्त केलंय. कारण इकडे आहे ना मोठ्या मोठ्या भेगा होत्या, त्याचे मी तुम्हाला फोटो पण देऊ शकतो, जे आम्ही महानगरपालिकेत सुद्धा दिलेले आहे.
नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहता Thinking Of Youth, विचार युवकाची. सध्या आपण नालासोपारा पश्चिमच्या निले मोरे गावात उपस्थित आहे. आपल्याला बाजूलाच लागून वसई विरार महानगरपालिका कार्यालय, त्याच्या बाजूला इकडे रिडेव्हलपमेंटचं बांधकाम सुरू आहे आणि त्या लागून आता महानगरपालिकाने काहीच महिन्या अगोदर इकडे गटराचं बांधकाम केलं होता, करोडो रुपये इन्व्हेस्ट केले होते आणि इकडे आरसीसी गटरचं बांधकाम करून चांगली सुविधा भेटावा म्हणून या ठिकाणी काम करण्यात आलेला. पण इकडे अचानक काहीतरी समस्या उत्पन्न झालेली आहे, तर ते स्थानिक रहिवासी त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ता आपल्या बरोबर उपस्थित आहे हितेश गरत. हितेश गरत यांचं काय म्हणणं आहे त्यांच्या तोंडातून आपण ऐकायचा प्रयत्न करू. हितेश गरतजी नमस्कार.
नमस्कार.
काय प्रॉब्लेम आहे, कशासाठी आपण इकडे?
प्रॉब्लेम तर असा सांगू शकतो, हे आता जयमाला बिल्डिंग आहे, त्याचे रिडेव्हलपमेंटचं काम चालू आहे. धनंजय राऊत आणि अजून कोणी बिल्डर आहेत ते इकडे रिडेव्हलपमेंटचं काम करत आहे. तर आम्हाला याच्यात अशी घटना बघायला भेटली, जेव्हा ही बिल्डिंग तोडत होते, बिल्डिंग तोडता तोडता त्याच्या ब्रेकरनी हे जे गटार आहे, गटारचा स्लॅब तुम्ही बघू शकता पुरा एक साईडला आलेला आहे. तर त्या संदर्भात आम्ही महानगरपालिकेत तक्रार केली होती की हे जे गटार आहे, आता एक वर्षापूर्वी वारंवार आमच्या निहेगावात कधी गटारं बनत नव्हती, पाठपुरावा करून करून आम्ही गटारं बनवली, एक करोडोचे निधी पास झाले आणि गटार बनलं. या गटारामुळे या कामाला जवळपास 1.5 ते 2 वर्ष लागले.
किती वर्ष लागले कामाला?
आता काम होऊन जवळजवळ 1 वर्ष होत आलेलं आहे की हे गटार पास झाले तेव्हापासून आमच्या गावात थोडं पाणी भरायचं पण कमी झालंय. ही सुविधा होत असतानाच हे जे आहे तिकडचे ठेकेदार आहेत, जे कोणी बिल्डिंग तोडत होते, त्यांना संबंधित आपल्या महानगरपालिका यंत्रणाकडून पण सांगितलं गेलं होतं. आम्ही प्रभाग समिती ब च्या सहाय्यक आयुक्त अश्विनी मोरे मॅडम यांना सुद्धा भेटलो असतो. या जागेवरती स्थळ पाहणी म्हणून बांधकाम विभागाचे इंजिनियर नरेंद्र संखे हे सुद्धा येऊन गेले होते. त्यांनी संबंधित हे काम आहे, जे अतिक्रमण विभागाचे इंजिनियर आहेत ते सुद्धा संखे साहेब आहेत, स्वप्नील संखे करून आहेत, त्यांना सुद्धा सांगितलं होतं की हे दुरुस्ती करून घ्या. पण त्याच्यामध्ये दुरुस्ती अशी सांगितली होती की हा स्लॅब तोडा आणि स्लॅब तोडून परत नवीन बांधा, कारण स्लॅब एक साईडला सरकलेला आहे. तर इकडे थूकपट्टी म्हणून या बिल्डरनी किंवा संबंधित ठेकेदारांनी थूकपट्टी म्हणून इकडे प्लॅस्टर फक्त केलंय.
कसं आपल्याला माहित पडलं का फक्त प्लास्टरच मारण्यात आलं, कशा प्रकारे आपण
कारण इकडे आहे ना मोठ्या मोठ्या भेगा होत्या, त्याचे मी तुम्हाला फोटो पण देऊ शकतो, जे आम्ही महानगरपालिकेत सुद्धा दिलेले आहे. याला भेगा होत्या आणि स्लॅब तुम्ही स्वतः बघू शकता, स्लॅब पुरा एक साईडला आलेला आहे. आपण आतमध्ये जाऊन सुद्धा बघू शकता, तर आतमधून स्लॅब पुरा तुटलेला आहे. त्याचा अख्खा जो गाळ आहे, जे रॅबिट आहे, ते अख्खा गटाराच्या आतमध्ये गेलेला आहे. याच्यावरनं संध्याकाळच्या टायमाला संपूर्ण रहदारी असते नागरिकांना. स्टेशन आहे त्या बाजूला, स्टेशनवरनं 1-2 मिनिटावरती हा रस्ता आहे, 2 मिनिटावरती प्रभाग समिती ब चं कार्यालय आहे. प्रभाग समिती ब च्या कार्यालयाच्या बाजूने हा निहेगाव जाणारा मुख्य रस्ता आहे. तर फुटपाथवरच नॉर्मल जे नागरिकांची रहदारी असते ते याच्यात हे कोण टाळाटाळ करते माहिती नाही. आमची आता एकच मागणी आहे, ते ज्यांनी गटार तोडलंय त्याच्यावरती गुन्हा दाखल व्हावा.
पण ज्या संबंधित अधिकाऱ्याशी आपलं भेटले तर अधिकाऱ्यांनी काय सांगितलं आपल्याला?
ही घटना 24 तारखेच्या दरम्यान घडलेली आहे.
आम्ही एक महानगरपालिकेला विनवणी केली होती. महानगरपालिके संबंधित अधिकारी आहे ज्यांची मी आता नावं घेतली, सहाय्यक आयुक्त असून दे, बांधकाम विभागाचे इंजिनियर असून दे, त्यांनी यांचा पाठपुरावा केला होता. त्या संख्ये जे अतिक्रमण विभागाचे इंजिनियर आहेत संख्ये, ते इकडे पाठपुरावा करते. ते बोलले की उद्यापासून या कामाला सुरुवात होईल. म्हणजे आम्ही लास्ट शुक्रवारी भेटलेले की अजून काम चालू केलं नाही. मॅडमनी ताबडतोब सांगितलेलं, सहाय्यक आयुक्तांनी निर्देश दिले होते.
अश्विनी मोरे.
अश्विनी मोरे मॅडमनी ताबडतोब तिकडचे जे इंजिनियर आहे संबंधित त्यांचे जे आहेत त्यांना सांगितलेलं की उद्याच्या उद्या ते काम चालू करण्यास सांगावे. पण आज एक हप्ता होऊन गेला पण ते काम काय झालेलं नाही. आणि बिल्डरने ज्या चुकपट्टी केलेली आहे किंवा संबंधित ठेकेदार जो कोणी बिल्डर तोडणारा असेल, जी बिल्डिंग तोडणारा असेल, त्यांनी थूकपट्टी म्हणून फक्त बाहेरच्या भेगा घालवायला प्लॅस्टर केलंय. तर आतमध्ये आपण जाऊन बघितलं की त्याच्यात काय परिस्थिती आहे, तर आतमध्ये मोठे होल पडलेले आहेत, स्लॅब पुरा एक साईडला सरकलेला आहे.
म्हणजे उद्या पाणी पावसाळ्यात पाणी अतिक्रमण झाला, पाणीचा प्रभाव मोठ्या प्रमाणात, तर पाणी बाहेर येऊ शकतो परत.
पाणी सुद्धा बाहेर येईल आणि सगळ्यात मोठं तो स्लॅब कधी पण कोसळू शकतो. आता याच्यावर संध्याकाळच्या टायमाला रहदारी असते, कधी स्लॅब कोसळू शकतो. त्याच्यात जर कोणती जीवितहानी झाली किंवा कोणता माणूस जखमी झाला तर त्याला संपूर्ण जिम्मेदार संबंधित ठेकेदार, संबंधित बिल्डर आणि आम्ही महानगरपालिकेला सुद्धा याला धरणार.
पुढे वाटचाली कशी असणार? जर ऐकलं नाही तर आपल्या पक्षाच्या वतीने आपण इकडचे स्थानिक सुद्धा आहे, काय करणार?
मी आता एक उद्या लेखी पत्र देणार आहे, कारण आम्ही एक सहानुभूतीने जाऊन सांगितलं होतं पहिला तोंडी, आता आम्ही लेखी पत्र देणार आहे जे प्रभाग समिती ई मध्ये सुद्धा देणार आहे आणि मुख्यालयात सुद्धा देणार आहे. आणि मुख्यालयात आम्ही जे बांधकाम विभागाचे आहेत कार्यकारी अभियंता त्यांची भेट घेऊ, गरज लागली तर आम्ही आयुक्त साहेबांशी सुद्धा भेट घेऊ आणि त्यांना याच्यावरती कारवाई करण्यास भाग पाडू. या संबंधित व्यक्तीवरती जो कोणी तोडकामवाला आहे त्याच्यावरती पण सुद्धा गुन्हा दाखल करावा, कारण ही अशी प्रशासनाची प्रॉपर्टी म्हणजे ही या झाली सामान्य माणसाच्या नागरिकातून झालेली प्रॉपर्टी निर्माण झालेली आहे. आणि किती वर्षानंतर आमचं गटार बनलेलं आहे, ते 5 करोडच्या टेंडरमध्ये गटार झालेल्या गटाराची अशी नासधूस करणे कितपत योग्य आहे?
बरोबर आहे, बघू शकता तशा प्रकारे गावकरी स्थानिक यांचं म्हणणं आहे. ज्या प्रकारे इकडे कामकाज करण्यात आलेला गेल्याच वर्षी इकडे करोडोचा निधी वापरून या जनतेचा पैसा वापरून इकडे बांधकाम करण्यात आलेला गटराचं बांधकाम, कारण की ज्या प्रकारे निळे मोरे गावात पाणी अतिप्रमाणात तुंबतो आणि त्याच्या स्थानिक लोकांना नाहक त्रास होतो, त्यासाठी या बांधकाम करून घेतला होता. पण आता अचानक बाजूला बांधकाम नवीन रिडेव्हलपमेंटचं काम चालू असताना तिकडे कुठे दुखापत झाला आणि त्याला स्लॅब तुटलेला आहे. पण गावकरी जेव्हा आवाज उचलला तर प्रशासनाने कशा प्रकारे त्यावरती गंभीर घेतला का? ज्या प्रकारे आता ह्या स्लॅबवरती थूकपट्टीचं काम करण्यात आलेलं आहे, ते थूकपट्टीचं काम फक्त तात्पुरतं असेल का त्याला पूर्ण चांगल्यापणाने दुरुस्ती करण्यात येणार आहे? ज्या प्रकारे राऊत ज्या बिल्डरचे नाव यांनी घेतलेलं आहे, ज्या प्रकारे अश्विनी मोरे इकडचे सहाय्यक यांचं नाव घेतलेलं आहे, गांभीर्य घेणार का? हे सर्व गोष्टी आपण पुढे पण दाखवायचा प्रयत्न करू. ज्या प्रकारे आता हितेश घरत ते नेहमी वारंवार आपल्या आवाज उचलत असतात लोकांची समस्या बाबत कशा प्रकारे पुढे वाटचाली करणार त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. प्रत्येक गोष्टीची अपडेट आमच्या चॅनलच्या मार्फत आम्ही तुम्हाला पोहोचत राहू. नमस्कार.